Kalamnuri मतदारसंघाचं राजकारण मुस्लिम, आदिवासी, बंजारा, हटकर या समाजावर अवलंबून असतं. हा मतदारसंघ 2019 पर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र 2019च्या निवडणुकीत santosh bangar यांनी इथं शिवसेनेचा भगवा फडकवला. नंतर त्यांनी शिवसेनेच्या फुटीनंतर एकनाथ शिंदे यांना साथ दिली. मात्र महायुती सरकार स्थापन झाल्यापासून बांगर कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत राहिले. कधी वादग्रस्त वक्तव्य तर कधी अश्लील ऑडिओ क्लिप. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या मतदारसंघाचा आढावा केला तर आकडेवारीनुसार त्यांना पराभवाला सामोरं जाण्याचे चित्र आहे. त्यावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. शिवसेनेच्या फुटीनंतर एकनाथ शिंदे आपल्या समर्थक आमदारांना घेऊन गुवाहाटीत गेले होते. त्यांनी गुवाहाटीला आपला बेस बनवला होता. सुरुवातीला शिंदेसोबत काही मोजकेच आमदार होते, पण हळूहळू एक एक आमदार ठाकरेंकडून गुवाहाटीत जाऊ लागला. यांच्यात गुलाबराव पाटील, उदय सामंत अशी काही मंडळी होती. अशातच हिंगोलीच्या कळमनुरी मतदारसंघाचे आमदार santosh bangar हे समोर आले आणि बंड करणाऱ्या सर्व आमदारांना परत येण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले, शिवसेनेसोबत गद्दारी करणाऱ्यावर पुन्हा कधी गुलाल पडणार नाही. तुम्ही परत या, उद्धव ठाकरे तुम्हाला माफ करतील. यावेळी बांगर यांच्या डोळ्यात पाणी होतं. आमदार तर काही परतले नाही, पण डोळ्यात पाणी आणून आमदारांना परतण्याची विनंती करणारे santosh bangar मात्र स्वतः शिंदे गटात गेले. यामुळे त्यांच्या विरोधात मतदारसंघात काही प्रमाणात रोष आहे. यंदाची लोकसभा पाहिली तर ते लक्षात देखील येईल. लोकसभेत हिंगोली मतदारसंघ हा चांगलाच चर्चेत होता. तिथून शिंदे गटाचे हेमंत पाटील हे खासदार होते आणि अपेक्षेप्रमाणे त्यांना उमेदवारी देखील जाहीर होणार होती. मात्र ऐनवेळी त्यांची उमेदवारी कापली गेली आणि कोणालाही अपेक्षा नसताना बाबूराव कदम यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र निवडणुकीत ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकर यांनी त्यांचा लाखभरपेक्षा जास्त मतांनी पराभव केला. आता santosh bangar यांच्या मतदारसंघातून ठाकरे गटाला मिळणाऱ्या मतांचं विश्लेषण केलं तर आष्टीकर यांना 84,120 मत पडली होती, तर बाबूराव कदम यांना 63,100 इतकी मतं होती. कळमनुरीतून ठाकरे गटाच्या आष्टीकरांना 21,000चाच लीड होतं. आता याची तुलना 2019च्या विधानसभेसोबत करायची झाली तर त्यावेळी santosh bangar यांना 82,515 मतं मिळाली होती, तर वंचित बहुजन आघाडी पक्षाचे उमेदवार अजित मगर यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. santosh bangar यांनी 16,374 मतांनी विजय मिळवला होता. यातून यंदाच्या लोकसभेत ठाकरे गटाला मिळालेली मतं ही 2019ला बांगर यांच्या लीडपेक्षा जवळजवळ 5,000 जास्त आहे. तसंच 2019चे जे वंचितचे अजित मगर होते ते आता शिवसेनेत आहेत. त्यांना शेतकरी वर्गातून मोठा प्रतिसाद आहे, त्यांचं मोठ्या प्रमाणात मतदारसंघात काम आहे, त्यांना मानणारा वर्ग इथं आहे आणि या सर्व बाबी कुठंतरी santosh bangar यांच्या विरोधात जाणाऱ्या आहेत. शिवाय काँग्रेसची देखील जोड यावेळी ठाकरे गटाला आहे, त्यामुळे कुठंतरी santosh bangar हे येणाऱ्या विधानसभेत पिछाडीवर दिसतील असं चित्र आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच santosh bangar यांच्यासाठी ही विधानसभा जड जाईल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र भूमीला Subscribe करा. धन्यवाद.